Friends, welcome to My Dvija. तुम्ही गरोदर आहात. गरोदरपणात भरपूर प्रश्न पडतात आणि भरपूर गोष्टींची भीती पण वाटते. त्या भीती वाटणाऱ्यांपैकी एक महत्त्वाची भीती की गरोदरपणात पोटात का दुखतं. कित्येक वेळा काय होतं माहिती आहे का, गरोदरपणात जेव्हा पोटात दुखतं ना, तेव्हा ते पाळी यायच्या आधी कसं पोटात दुखतं किंवा पिरियड्सच्या फर्स्ट डेला कसं पोटात दुखतं तसं पोटात दुखतं आणि त्यामुळे कित्येकही वेळा मुली घाबरतात. आणि चुकून माकून जर तुम्हाला काही बॅकग्राऊंड असेल, जसं एनी मिसहॅप किंवा एनी मिसकॅरेज किंवा तुम्ही काही ट्रीटमेंट घेऊन प्रेग्नंट राहिला असाल, तर तुम्हाला त्या गोष्टीची अजून जास्त भीती वाटते की बापरे, माझ्या पोटात का जास्त दुखतंय. तर ह्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं आपण ह्या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये जाणून घेणार. चला कंटिन्यू करूयात. By the way, me Shreya Shah, me child birth educator आहे. आपण ऑनलाईन गर्भसंस्कार, लेबर, ब्रेस्ट फिडिंग, बाळाचं जेवण, बाळाची स्लीप ट्रेनिंग, बाळाची पॉटी ट्रेनिंग, बाळाचं टॉडलर न्यूट्रिशन हे सगळं काही शिकवतो आणि प्रेग्नन्सी फिटनेस ऑल्सो. तर तुमच्यापैकी कोणाला ॲज अ कपल माझ्याकडून ट्रेन व्हायचं असेल तर नक्की व्हिजिट करा www.mydvija.com. आता जाणून घेऊयात, हे आपलं पेल्विक बोन किंवा पेल्विकचं हाड आहे. इथे आपले मांड्यांचे जॉईंट्स असतात. हे तुमचं माकड हाड आहे आणि हे तुमचं ओटी पोट आहे. सो बाळ जे वाढतंय ना, ते एक्झॅक्टली इथे वाढतंय. सो बाळ वाढताना आपल्या शरीराला काही परमनंटली तिथे बाळ वाढायची सवय नाही आहे. त्यामुळे बाळ जसं जसं वाढतं तसं हे साईडचे सगळे जे मसल्स आहेत ना, त्याच्यावरती थोडं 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 प्रेशर क्रिएट व्हायला लागतं. म्हणून पहिल्या 3 ते 4 महिन्यात तुम्हाला ओटी पोटात राहून राहून दुखणं किंवा कॉन्स्टंटली तिथे हेवीनेस जाणवणं किंवा असं जाणवणं की मला थोडंसं क्रॅम्पिंगसारखं होतं आहे, हे अगदी कॉमन आहे, कारण तिथले मसल्स वाढत्या बाळाबरोबर ॲडजस्ट व्हायचा प्रयत्न करतात. त्याच्यानंतर येतं चौथा ते सहाव्या महिना. चौथ्या ते सहाव्या महिन्यात युजली पोटात अखंड दुखत नाही, जसं ओटी पोटात दुखतं तसं. बट येस, पोटात कोणत्या तरी स्पेसिफिक एरियाला असं सडनली खूप जास्त टोचल्यासारखं दुखू शकतं. कारण तोपर्यंत काय होतं की बाळाच्या पोटाच्या आतमध्ये हातपाय व्यवस्थित डेव्हलप असल्यामुळे कधी पिल्लू पाय इथे मारतोय, कधी हात इथे मारतोय, कधी लाथच जोरात मारतोय, कधी चुकून एखाद्या हाडामध्ये एखादी ऑर्गन अडकला तर मग ते खूप जास्त सिव्हिअर पेन देऊ शकतं. त्याच्यानंतर सातव्या महिन्यात, जवळजवळ सातव्या महिन्याच्या आसपास तुमचं पिल्लू 1 ते 1.25 किलोच्या आसपास असतं आणि तेव्हा बाळ मी असं जन्माला येऊ का नाही असं नको, मग मी असं जन्माला येऊ का नाही असं नको, मग मी असं जन्माला येऊ का नको बाबा हे पण नको, मग मी असं जन्माला येऊ का, अशी सगळी प्रॅक्टिस तुमचं पिल्लू करत असतं. किती दिवस पिल्लू हे प्रॅक्टिस करतं? जवळजवळ सातवा, आठवा आणि नववा महिना पिल्लू ही सगळी प्रॅक्टिस करत असतं. या प्रॅक्टिसला आपण म्हणतो प्रिपरेशन फॉर बर्थ आणि पिल्लू हे जवळजवळ 3 महिने करतं. आता विचार करा की बाळ जेव्हा ही सगळी प्रॅक्टिस करतंय तेव्हा कित्येकही वेळा अशी सिच्युएशन येते की बाळाचं पूर्ण वजन या तुमच्या खालच्या मसल्सवरती लोड क्रिएट करतंय आणि त्याच्यामुळे हे सगळे भाग दुखू शकतात. त्यामुळे सातव्या, आठव्या, नवव्या महिन्यात मला सडनली ओटीपोट खूप दुखतंय, मला माकड हाड खूप दुखतंय, मला हिपबोनला खूप जास्त दुखतंय किंवा मला खूप जास्त पेन होतंय, हे जेव्हा तुम्हाला फील होतं हे बाळाच्या वजनाच्या प्रेशरमुळे पण असू शकतं.
त्यामुळे तुम्हाला कधी पोटात दुखतंय त्याच्यावरती ॲक्च्युली डिपेंड करतं की काय कारणामुळे तुम्हाला पोटात दुखतंय. म्हणून या गोष्टी जाणून घ्या. प्रेग्नन्सीत पोटात दुखणं हे ॲबनॉर्मल नसतं. कोणत्या गोष्टींच्या वेळेस आम्हाला अर्जंट पळत पळत जाऊन डॉक्टरला व्हिजिट करायची गरज आहे? जर तुम्हाला पोटात दुखण्याबरोबर बाथरूमच्या जागी खूप जास्त जळजळ होते, पॉसिबिलिटी ऑफ युरिन इन्फेक्शन, एकदा डॉक्टरकडे जाऊन या. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जर तुमच्या की कोणालाही असं वाटतंय की मला पोटात दुखताना त्याच्याच बरोबर काहीतरी वेगळा डिस्चार्ज होतोय, might be white discharge, pinkish discharge, green discharge, black discharge, एखाद्या अनयुज्युअल कलरचा डिस्चार्ज होतोय, तर मग समजून जाईल की तुम्हाला डॉक्टरकडे एकदा व्हिजिट करायची गरज आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट, जर तुम्हाला पोटात दुखून अंगावरून व्हाईट डिस्चार्ज होत असेल तर एकदा प्लीज डॉक्टरला दाखवा. माइट बी वजायनल इन्फेक्शन किंवा युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन असू शकतो. त्याच्याचबरोबर तुम्हाला अखंड पोटाबरोबर ब्रेस्ट पेन पण खूप जास्त होत आहे, याने पण तुम्हाला त्रास होऊ शकतो. पण आता रेमेडीज काय याच्यासाठी? काही खूप सिम्पल सिम्पल रेमेडीज सांगते. जर तुम्हाला पोटात सडनली खूप जास्त दुखत असेल तर प्रिफरेबली जावा बेडवरती आणि एका कुशीवरती पडा आरामात. रेस्टमुळे पेन बऱ्यापैकी मॅनेज होऊन जातं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, दीर्घ श्वास घेऊन सोडा. तुम्ही डीप ब्रिदिंगमुळे तुम्हाला खूप जास्त रिलीफ मिळेल. तिसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला लोकांना जिथे कुठे स्पेसिफिक एरियाला पोटाला दुखतंय तिथं थंड पाण्यात डिप केलेलं रुमाल किंवा नॅपकिन ठेवायचं आहे. त्याच्यामुळे बाळ जे एका स्पेसिफिक पार्टला प्रेशर क्रिएट करतंय ते बऱ्यापैकी लेवलला कमी होऊन जाईल. सो या आहे काही खूप बेसिक गोष्टी ज्या तुमच्या लक्षात ठेवायला पाहिजे. हे पोटात दुखते म्हणून आता मी व्यायाम नको करू का, आता मी व्यायामाला हातच नको लावू का, अशा कोणत्याही एक्स्ट्रीम स्टेजेस मनाने घेऊ नका. तुम्ही ज्यांच्या कोणाच्या अंडर, जसं माझ्या अंडर खूप सारी जणं सकाळी प्रेग्नन्सी फिटनेस करतात, जर कोणाला त्रास होत असेल तर ते आम्हाला माहिती असतं, आम्ही त्यांना काही व्हेरिएशन सांगू शकतो. सो तुमच्या काही कोणाला जर वाटत असेल की मला इथे दुखतंय किंवा मला अनइझी होतंय तर तुम्हाला ते तुमच्या फिटनेस ट्रेनरला सांगायचं आहे, सो that accordingly ती लोकं व्हेरिएशन करतील आणि तुमचा फिटनेसही मिस नाही होणार. या काही खूप बेसिक गोष्टी ज्या तुम्हाला माहिती असल्या पाहिजे जेव्हा आपण म्हणतो की गरोदरपणात पोटात का दुखतं, त्याच्या रेमेडी काय आणि त्यासाठी आपण काय केलं पाहिजे. Thank you so much all of you हा पर्टिक्युलर व्हिडिओ बघण्यासाठी. Have a great time. Bye bye.